हाय, हॅलो, नमस्ते. मी अमृता स्वागत करते तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवर जसं मी लिहिलं आहे की मी आज एवढे एवढे ब्लाऊज पूर्ण केले, पण एका दिवसातले नाही आहेत ते ब्लाऊज. हे ब्लाऊज आहेत, क्लिअरिटी नाही येत आहे. हे ब्लाऊज मी 2-3 दिवसात माझे पूर्ण झालेत, तर मी तुम्हाला ते दाखवते. घरी राहून आपण पण शिलाईचं काम केलं का पैसे मिळतात असं नाही आहे, पण घरातली कामं आटपून मग ते काम करा, मग काम करायला बसल्यावर कोणी ना कोणी बोलवायला येते. हा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि 4 टक्सचा ब्लाऊज आहे हा. मी इस्त्री वगैरे करून पिशवीत भरून ठेवलं होतं. आता आज द्यायचे होते, पण तर आज तर होणार नाही, तर उद्याच देईन हे ब्लाऊज. मागे त्याला नॉट आहे. ही जे या कस्टमरचे जे ब्लाऊज आहेत ना, ही थोडी हेल्दी आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ब्लाऊजला मागे नॉट सांगतात, नाडी सांगतात शिवायला बांधायला, कारण खांद्यावरून गळू नये. गळत तर नाहीत माझे ब्लाऊज, पण त्या सांगतात. हा त्यांचा मेजरचा ब्लाऊज आहे, पण तो पण मीच शिवलेला आहे 1-1.5 महिन्यापूर्वी. नवीनच लग्न झालेली आहे ती. टोटल 3 ब्लाऊज होते, एक अस्तरचा आणि 2 विदाऊट साधे ब्लाऊज, विदाऊट अस्तर म्हणजे साधे ब्लाऊज जे आपले कॉटनचे कॉटन पीस असतात ना त्याचे. तर कॉटनच्या साध्या ब्लाऊजचे विदाऊट अस्तर जो साधा ब्लाऊज आहे हा, याचे मी 150 रुपये घेते. कटोरी किंवा जरी साधा असला तरी 150 रुपयातच ही नॉट लावली आहे. ही लेस पण आहे. पहिले मी 100 घ्यायची, थोड्या दिवसानंतर मग 120 केले. आमच्या इथे इथून थोडं पुढे गेलं ना, एक ते 2 किलोमीटरच्या अंतरानंतर तिकडे 250 रुपये घेतात साध्या कॉटनच्या ब्लाऊजचे. हा पण साधा गोलच गळा आहे, 4 टक्स आहे, सेम तसाच हा आहे. ह्याला चौकोनी गळा दिला आहे, तिने असं काही सांगितलं नव्हतं.
त्यानंतर अजून एक आहे साडी आणि ब्लाऊज. आमच्या इकडे देवींची मंदिरं खूप आहेत, तर त्या तिथे ना बरीच जणं साड्या ओटी साडी म्हणजे ओटीत साडी भरतात. तर ही जी म्हणजे कस्टमर म्हणजे नात्यातच आहे, आत्ते सासू लागतात त्या चुलत माझ्या, त्यांची साडी, त्यांना ही 100 रुपयाला साडी देवीची मिळाली. अशी जर आपण घ्यायला गेलो तर 500 रुपये प्राईज असेल ह्या साडीची. मी ह्याच्या पुढे माझ्या व्हिडिओमध्ये सांगेन आमच्या इकडे साड्यांचा कसा लिलाव होतो, देवींच्या कशा कमी प्राईजमध्ये साड्या मिळतात. ही साडी आहे, अशा कलरचाच पदर आहे, मी आता घडी नाही मोडत. आणि ब्लाऊज रनिंगच होता, मोरपिशी कलरच ब्लाऊज आहेत आणि हाताला काठ आहे, तो पण मी दाखवते. तर ही आहे 100 रुपयाची साडी, 500 रुपयाची 100 रुपयाला. हा आहे त्यांचा ब्लाऊज. त्या थोड्या एजेड आहेत, म्हणजे 60+ असतील. गोल गळा आहे, डीप नाही आहे जास्त गळा. त्याला पण मी लेस लावले. लेस लावल्यावर काय होतं, गळा थोडा ही पोर्शन आहे ना कडक होतो आणि आपल्या पाठीला ती थोडं जाड असल्यामुळे इथे हे काय बोलतात त्याला, हेमिंग केल्यावर वरती जर लेस लावली ना तर थोडा कडक होतो तो पोर्शन आणि तो चिपकतो अंगाला. आणि जर विदाऊट लेसचं पण राहतो असं काही नाही आहे, पण काठापदराची साडी होती म्हणून मी लावली लेस त्याला. आणखी हात शॉर्टच आहेत, तर रेग्युलर साडी नेसतात, म्हणजे सणवार काय असेल तर ही साडी त्या पूर्ण दिवस नेसणार आहेत, म्हणून मीच त्यांना सजेस्ट. डबल कटोरी ब्लाऊज आहे. ह्या ब्लाऊजची मी शिलाई 300 घेणार आहे, अस्तरचा आणि डबल कटोरी आहे म्हणून. आणि ब्लाऊजची साईज पण खूप मोठी बघू शकता तुम्ही, थोडं हेल्दी जाडच आहेत त्या. त्यानंतर अजून एक साडी आहे जी देवीचीच साडी आहे. खूप पसारे कपडे शिवायचे टेबलावर आहेत, मशीनवर, मशीनच्या पुढे पण आहेत सगळं. हा मशीनवरचा पसारा. तर ही आहे देवीची परत एक साडी, मी दाखवते साडी तुम्हाला. ही ही साडी अशी दुकानात घ्यायला गेलं ना किंवा मीशोवर पण तुम्ही बघितलात तर 300, 350, 300, 350 रुपयाची साडी आहे ही. पण तेच परत लिलावात म्हणजे साडी देवींच्या साड्या किंवा देवींच्या इथे विकायला असतात ह्या साड्या, ज्या त्यांना ओटीत भरलेल्या असतात, देवीला नेसवलेल्या, म्हणजे काही खराब नसतात, फक्त एक दिवस नेसवलेली साडी 100 रुपयाला फक्त ही साडी. आणि ह्याच्यावरचा पण ब्लाऊज आता शिवायचा आहे माझा.
हा या साडीवरचा ब्लाऊज पीस आहे. मी उद्या परवा हा पण blouse शिवेन, तो नक्की व्हिडिओ शेअर करेन. आणि आता रेग्युलर व्हिडिओ बनवायचा विचार करते, अपलोड करायचा रेग्युलर. तर हा आहे ब्लाऊज पीस. आणि हां, तर एवढे झाले blouse शिवून. किती, 1 2 3 4 ब्लाऊज झालेत 2-3 दिवसात शिवून. नाही म्हणजे टाईम मिळत. आज मुलाच्या शाळेत पेरेंट्स मीटिंग होती, पालक सभा, तर ती अटेंड करायला जायला लागलं. तिकडे 2-3 तास गेले, म्हणजे जायला 1 तास, यायला 1 तास, परत 1 तासाची मीटिंग, अशी 3 तास वेस्ट. म्हणजे वेस्ट असं नाही, पण गेलेतच ना, मग त्या टायमिंगमध्ये पण झालं असतं. आणि थोडे घरातले प्रॉब्लेम, त्याच्यामुळे पण ते डोक्यात सारखं राहतं, हा बोलला तो बोलला, त्याच्यात विचार करता करता मग ते कामाचा कंटाळा येतो. मी नक्कीच पुढे तुम्हाला शेअर करेन. आणि तुम्ही पण अशा प्रॉब्लेममध्ये असाल तर काय केलं पाहिजे वगैरे याच्याबद्दल मी तुम्हाला सजेशन देईन. आणि आमच्या इथे ना, मी मालाडला राहते, तर इकडे एक चिंधी मार्केट आहे, तर तिकडे ना खूप स्वस्त मिळतात कपडे. परत लेडीजचे जेवढं काही लागतं लेडीजला, म्हणजे मेकअप, चप्पल, कानातले, गळ्यातली एक्सेसरीज जे आपण घालतो ते, किंवा इमिटेशन ज्वेलरी वगैरे म्हटलात तरी चालेल, किंवा अजून लेस, खूप खूप स्वस्त मिळतं तिकडे. तर मी तिकडून हे कानातले घेऊन आले. हे कानातले असे जर दुकानामध्ये घ्यायला गेली असती ना मी, तर जवळपास मला 100 रुपयाला पडले असते, पण हेच कानातले मला तिकडे फक्त 15 रुपयात मिळाले. 15 ते 10 रुपयात असतील. खरंच इतके डायमंड चांगले आहेत ना, तिकडून आणलेले कानातले जेव्हा मी घालते ना, ते बरेच जण मला विचारतात की कुठून आणलेस, छान आहेत. आणि जेव्हा सांगते ना की एवढीच प्राईज आहे, कोणालाच खरं नाही वाटत. तर तो पण मी एक सेपरेट व्लॉग बनवेन कानातल्यांचा वगैरे, किंवा चिंधी मार्केटमधून आणलेले जे सामान आहे तिकडे सगळं सगळं मिळतं, जे किचनमध्ये पण आपल्याला जे लागतं, बरण्या प्लास्टिकच्या, जी बरणी बाहेर 60-70 रुपये आहे ना, तीच बरणी तिकडे 20 रुपये, 25 रुपये, आणि प्लास्टिक सेम असतं. अशा प्लास्टिकच्या वस्तू किंवा आपला हार्पिक, डिशवॉश लिक्विड, परत साबण ठेवायचा जे भांडं असतं, काय बोलतात मला आठवत नाही, जे छोटं, मला शब्द विसरायचा थोडा प्रॉब्लेम आहे, काय बोलतात पटकन किंवा नाव जे काय ते विसरायची सवय आहे मला. तर आपण जे साबण जे ठेवतो ना ते भांडं किंवा असं मी एक्झाम्पल देते किंवा जो आंघोळीला वापरतात तो मग, छोट्या बालड्या वगैरे ह्या गोष्टी आहेत ना, ज्या आपल्याला किचनमध्ये किंवा घरात ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ना, तर तिकडे खूप कमी प्राईजमध्ये मिळते. तिकडे 20 रुपयाचं जे एक अख्खं दुकान आहे त्याच्यात सगळं 20, 25, हां 20 आणि 25 रुपयात मिळतात वस्तू. आणि दुसरं एक दुकान आहे, त्या दुकानात 10 रुपये लास्ट, म्हणजे लिमिट आहे 10 रुपये. 10 रुपयात छोटे जे पोहे खायचे चमचे आहेत ना ते 4 मिळतात 10 रुपयाचे. आता ते किती प्राईज, हां 2.5 रुपयाला एक पडतो. किंवा अशा खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तिकडे ज्या 10 रुपयालाच मिळतात. असं मी तरी कुठे एवढी मी मुंबई फिरली आहे, माझं गाव कोकण आहे रत्नागिरी, एवढं कुठे मी बघितलं नाही की 10 रुपये आणि 20 रुपयाचं दुकान. 99चं मी दुकान बघितलं आहे, पण 10 रुपयाचं 20 रुपयाचं मी कुठेच दुकान बघितलं नाही. तर माझे व्हिडिओ पुढे तुम्ही बघा, मी नक्की तुमच्याशी शेअर करेन. मी खूप म्हणजे खूप वर्ष म्हणजे <laughs> गेली 2-3 वर्ष मी विचार करते का व्हिडिओ बनवायचे नाही बनवायचं, लोक काय बोलतील, आपण काय बनवणार वगैरे. बनवण्यासारखं खूप आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करण्यासारखं खूप आहे. आणि त्या शेअर म्हणजे असं शेअर आहे ना का ते बघून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. असंच उगाच काहीतरी उचललं आहे मोबाईल, मी असं कोणाला हसत नाही किंवा नावं नाही ठेवत आहे. जे बनवतात ते चांगलंच बनवतात, पण उगाचच रोजचीच कामं माझी मी तुम्हाला दाखवणार, तुम्ही तीच करताय तुमच्या घरात, काही वेगळं नाही करत. ते बघून काही आपण त्यांच्यासारखं लवकर उठून वगैरे काही करत नाही, फक्त बघितल्यावर असं वाटतं अरे आपण पण केलं पाहिजे हे ते. ह्या गोष्टीने इतर ज्या गोष्टी तुम्हाला त्या गोष्टींमधून फायदा होईल अशा गोष्टी मी नक्की तुमच्याशी शेअर करेन. आणि मी अशा गोष्टी हे एक्सप्लोअर करत असते, फिरत असते बऱ्याच ठिकाणी, मला मटेरियल लागतं. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ह्या पिशव्या आहेत ना, हे कपडे शिवायला आले किंवा मला नवीन काहीतरी क्रिएट करायचं आहे किंवा काहीतरी वेगळा पॅटर्न शिवायचा आहे किंवा हे बघा हे इथे जे ठेवलं आहे ना हे सगळं माझं शिवायचं आहे, म्हणजे कस्टमरचं शिवायचं. आणि हे इकडे पण हा हे बघ, आता मी परवा गेलेली ना तिकडेच, तर तिकडून तिकडे जे चिंधी मार्केट आहे ना तिकडून मी हे कपडे आणलेत एवढे. दाखवते मी, हा व्हिडिओ मी उद्या परवा करेन, तुमच्याबरोबर शेअर करेन.
हे बघा, 1 2 3. आणि हो, मी तिकडून कपडे आणून माझ्या जे लेडीज आहेत ना कस्टमर, त्यांना मी विकते, कारण मी जे शिवते ते त्यांना आवडतात, बघून शिवते आणि मटेरियल पण आवडते आणि एवढं कमी प्राईजमध्ये मिळतं म्हणून त्यांना ते आवडतं. तर त्या मला सांगतात का मला पण घेऊन ये, त्यांना पॉसिबल नाही होत, सगळ्यांनाच पॉसिबल नाही होत. आणि मी रेग्युलर तिकडे जात असते, तर माझं शिलाईचं काय माहिती, मला तिकडे जाऊन काही ना काही आणावंच लागतं, धागे बटन्स वगैरे जे लागतं ते कमी प्राईजमध्ये मिळतं म्हणून. तर त्या मला सांगतात का माझ्यासाठी पण घेऊन ये, मग मी ते तिकडून आणते. अगदी 10 20 30 40 रुपयापासून मटेरियल मिळतात, ते मी आणून 70-80 रुपयापर्यंत विकते. अगदी मिशोवर पण मिळणार नाहीत असे कपडे, इतके स्वस्त तिकडे मिळतात. मी एक कपडा तुम्हाला दाखवते, हे बघा, ह्याला आहे ना खाली गोटापट्टीचं काम आहे, तुम्हाला दिसतंय बघा. खरंच हे असं काम केलेलं आहे ना, कपडा खूप महाग मिळतो दुकानांमध्ये, 300 350 रुपये. बघा गोटापट्टी, मी एक काढून दाखवू का, तर खरं वाटेल कोणाला, नाहीतर ती काय फेक मारते. मी कॉर्नरचा एक गोटापट्टी त्याचं निघते का बघते खेचून. इतकं छान काम आहे ना, निघत पण नाही इतकं ते चांगलं म्हणजे स्टिच केलं आहे. तरी पण बघते आता, बोलले तर बोलेल हां काढून नाही दाखवलं. हे बघा, निघतच नाही आहे ते, माझ्या कॅमेऱ्यामध्ये ना कॅप्चर नाही होते, जाऊ दे. इतका छान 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 कपडे मिळतात ना की काय बोलू. आत्ता जो मी हा कुर्ता घातलाय ना, हे मटेरियल आहे ना मी कितीला माहिती आहे, 50 रुपयाला. आणि ह्याच्यातलं अजून शिल्लक आहे माझ्याकडे आणि प्युअर कॉटन आहे, मे महिन्यात मी आणलं होतं. हे बघा, मी हा शॉर्ट कुर्ता स्वतःचा शिवला आहे, कोणालाही वाटणार नाही का हा मी घरी शिवला. असं वाटतं रेडीमेड जे मिळतात ना, कितीला रेडीमेडला मिळतो माहिती आहे, M XL साईजपर्यंत 250ला मिळतो, त्याच्या पुढे I guess 300 350. आणि अशा पॅटर्नमध्ये नाही आहे, सिम्पल म्हणजे असा गोल गळा असतो आणि बाकी नॉर्मल एकाच कपड्यामध्ये तो कुर्ता असतो, असा पॅटर्न तर मिळणार नाही I guess. असा जर तुम्ही मॉलमध्ये किंवा जे बुटिक्स असतात, दुकानं असतात, त्याच्यात असा मिळत असेल, पण खूप कॉस्टली असेल. मी कधी गेली नाही घ्यायला एवढे महाग कपडे. मी रोडवर दादरला जे मिळतात ते घेतलेले आहेत लग्नाच्या आधी वगैरे, किंवा आत्ताही गेली तरी जर कुर्ते वगैरे घ्यायचे असतील तर मी कधीच 700-800च्या वरचा कुर्ता घेतला नाही. एक दोनदा म्हणजे वाटलं की एखादा आपल्याकडे पण असा चांगल्यातला कुर्ता, खरं आहे तेच सांगते, उगाच फेका कशा मारायच्या. तर एक दोनदाच घेतले, पण ते पण फिटिंगला नाही बसत, चावतात, इरिटेट होतं ते शायनिंग कपडा वगैरे. तर मी हा विषय बदलतो. हा मी 50 रुपयाचा कपडा घेतला होता आणि ही लेस मी घेतली होती. कपड्यापेक्षा लेस महाग पडते मला, एवढा चीप प्राईजमध्ये तिकडे कपडे मिळतात. तर ही लेस किती 40 रुपयाचीच पडली मला, 3 मीटर. त्याच्यातली पण शिल्लक राहिली असेल इथेच कुठेतरी पडली असेल. हे सेम होता हा कपडा, 2 तुकडे मिळाले होते, त्याने 50 रुपयाला मला दिले. मागून पण मी तोच पॅटर्न ठेवला आहे. हा जो कपडा आहे हा कमी वापरला गेला आहे, 1-1 मीटरचे 2 मीटरचे कपडे होते हे. तर हा कपडा अजून शिल्लक आहे, म्हणजे एक लॉंग कुर्ती शिवली ना तर मध्ये हा पोर्शन मी लावू शकेन, बघू मी तेही शेअर करेन. तर नक्की सांगा कुर्ता कसा वाटतोय. खूप जणांना हा कुर्ता माझा आवडला. मी लांबून दाखवते कसा लुक आहे. मी थोडी हेल्दी आहे त्याच्यामुळे. नक्की तुम्ही कमेंट करून सांगा का कुर्ता कसा वाटला. 50 रुपये आणि 30 ते 40 रुपयाची लेस, म्हणजे 80-90 रुपयामध्ये माझा कुर्ता हा झालेला आहे. तर नक्की माझे पुढे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हालाही आयडिया येईल किती कमी प्राईजमध्ये कुठे कुठे काय मिळतं हे मी नक्की तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मी आधीच बोलले सबस्क्राईब करा, लाईक करा, सॉरी. तर व्हिडिओ आवडला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह जर माझे व्हिडिओ वाटत असतील तर नक्की माझे पुढचे पण व्हिडिओ बघा. त्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. इथेच व्हिडिओ संपवते आणि उद्या मी चिंधी मार्केटमधून आणलेलं मटेरियल कदाचित दाखवेन, तर व्हिडिओ नक्की बघा.